नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत पूर्वी आश्रमात जाऊन शिकायची गुरुकुल पद्धत होती. तेव्हाची गोष्ट आहे. एकदा एक अस्वस्थ झालेला शिष्य आपल्या गुरूंना म्हणाला, गुरुजी माफ करा, मला हा आश्रम सोडून शांत ठिकाणी एखाद्या दुसऱ्या आश्रमात जायचं आहे. शांत धीरगंभीर चेहऱ्याचे गुरुजी म्हणाले, हो नक्कीच, पण या निर्णयापर्यंत पोहोचण्याचे कारण मला समजू शकेल काय? शिष्य म्हणाला, गुरुवर्य, या आश्रमाचे वातावरण बरेच दूषित झाले आहे. दूषित काय, विषारी म्हटलं तरी चालेल. या आश्रमातील इतर शिष्य माझ्या मागे माझी टिंगल टवाळी करतात, भलंबुरं म्हणतात. मलाच काय तर येथील शिष्य एकमेकाच्या मागे एक दुसऱ्याला शिव्याश्राप देत असतात. इथं आम्ही काय शिकायला आलेलो आणि काय चाललंय? आता इथं आणखी राहावंसं वाटत नाही. गुरुजी शांतपणे ऐकत होते. शिष्याचं बोलून झाल्यावर ते म्हणाले, ठीक आहे, तुला मी जायची परवानगी देतो, पण त्यापूर्वी माझं एक काम करशील का? त्यावर लगेच शिष्यानं उत्तर दिलं, हो हो नक्कीच गुरुदेव, काय काम आहे ते सांगा. गुरुजींनी शिष्याकडे पाण्याने भरलेला एक चमचा दिला आणि म्हणाले, हा चमचा घेऊन या आश्रमाभोवती एक प्रदक्षिणा काढून ये, मात्र या चमच्यातील एक थेंबही जमिनीवर सांडता कामा नये. शिष्य म्हणाला, ठीक आहे. आणि त्याने काळजीपूर्वक तो चमचा घेतला. पाणी सांडणार नाही याची काळजी घेत त्याने चालायला सुरुवात केली. काही तासानंतर शिष्य संपूर्ण आश्रमाला वळसा घालून पुन्हा गुरुजींजवळ आला आणि म्हणाला, गुरुदेव, मी आश्रमाला प्रदक्षिणा घातली आणि तीही एकही थेंब न सांडता. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, आता तू आश्रम सोडून जाऊ शकतोस, पण मला एक गोष्ट सांग, ज्यावेळी तू प्रदक्षिणा घालत होतास त्यावेळी कोणी कोणी तुझी टिंगलटवाळी, चेष्टा मस्करी केली, कोण कोण काय काय बोलत होते ते मला सांगशील का? यावर शिष्य म्हणाला, गुरुजी, मी प्रदक्षिणा घालताना माझं संपूर्ण लक्ष चमच्यातील पाणी सांडू नये याकडे होते. अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन मी माझं कर्तव्य करत होतो. त्यामुळे कोण काय बोलतंय, कोण गोंधळ घालतोय याकडे माझं अजिबात लक्ष नव्हतं. गुरुजी हसले, म्हणाले, बाळा, आश्रम असो वा व्यावहारिक जीवन, तुमच्या सभोवती नेहमीच गोंधळ असेल. तुम्हाला भलंबुरं म्हणणारे, चेष्टा करणारे, नकारात्मक बोलणारे असतीलच, पण तुम्ही त्यांच्यावर किती लक्ष देता आणि आपल्या कामावर किती लक्ष देता? सभोवतालच्या गोंधळावर दुर्लक्ष करून ज्या दिवशी तुमच्या कामावर लक्ष द्यायला शिकाल तेव्हा आपोआप सर्व नकारात्मक आवाज तुमच्या कानावर यायचे बंद होतील.
इतरांना दोष देणं, आरोप करणं खूप सोपं आहे, पण इतरांच्या बोलण्यातून सकारात्मक बोध घेऊन पुढे चालत जा. यश मिळवायचं असेल, लक्ष साध्य करायचं असेल तर मात्र आपल्या कामात रमून जायला शिका. जीवनात मोठी कामगिरी करायची असेल, मोठं यश मिळवायचं असेल तर जग काय म्हणतंय हे विचार करत बसायचं नाही, फक्त जिंकायचं, यशासाठी धडपड करायची आणि जिद्दीने पुढे निघायचं. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि मराठीतून मोटिवेशनल गोष्टी ऐकण्यासाठी SUCCESS MAGNET story नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.